पावसाने दडी मारल्याने नांदेड जिल्ह्यातील अनेक भागातील शेती पिके धोक्यात, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. यावर्षी मान्सून पावसाला लवकर सुरुवात झाल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी पेरणी केली होती. मात्र पावसाने दडी मारल्यानंतर पेरणी केलेली पिके कोरपून गेली होती. त्या व इतर शेतकऱ्यांनी वीस दिवसापूर्वी झालेल्या पावसानंतर पेरणी केली, मात्र पुन्हा पावसाने दडी मारल्याचे चित्र नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यात दिसत आहे. एकीकडे नदी नाल्यांना पूर येतोय, तर मराठवाड्यातील अनेक भागात पंधरा दिवसापासून पावसाने दडी मारल्यामुळे पिकाची पाने पिवळी पडून पिकाची उंची खुंटत आहे. शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीला सुरुवात केली आहे, तरी येत्या दोन दिवसात पाणी न पडल्यास उगवलेली पिकेही करपून जाण्याच्या मार्गावर असल्यामुळे कर्ज काढून पेरणी केलेल्या शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा आर्थिक संकट ओढावले आहे.